अभी मैं हिंदी में बोलूं, अभी मैं हिंदी में बोलूं, अभी मैं हिंदी में बोलूं. जिसको समझना है वो समझ लेंगे.
महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी भाषेचा वाद गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषा शिकून घ्या असा आग्रह मराठी माणसांकडून केला जात आहे. इतकंच नव्हे तर मराठी बोलता येत नसल्याने मारहाणीच्या घटना घडल्या. अशातच आता अभिनेत्री काजोलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये काजोल मराठीत बोलताना दिसते. जेव्हा तिला पत्रकार हिंदीत बोलायला सांगतात तेव्हा ती स्पष्ट नकार देते. तेव्हा ती चिडली आणि म्हणाली, आता मी हिंदीत बोलायचं का? ज्यांना समजायचं असेल ते समजून घेतील.
मैम, हिंदी जिस तरीके से आज आपका अवार्ड मिलने वाला है, क्या कहना है? आपके जन्मदिन भी है, कैसे देखते हैं आप? बड़ा दिन है आपका।
अभी मैं हिंदी में बोलूं, जिसको समझना है वो समझ लेंगे.
महाराष्ट्रामध्ये
कधी वाटलं का की कधी मराठी चित्रपटामध्ये काम करावं? आत्ताच्या घडीला सगळे खूप सुवर्ण दिवस आहेत खरं तर मराठी चित्रपटाला. अशा एका ह्याच्यामध्ये आपल्याला साजेसा रोल जर का आला, याबद्दल तुमचं एकूणच काय मत आहे?
मी डेफिनेटली करेन, no two ways about it. मला असा स्क्रिप्ट भेटला तर मी करेन डेफिनेटली, और हिंदी में बता दूं तो जरूर करूंगी. <laughs>
काजोलने नुकत्याच एका पुरस्कार समारंभात हजेरी लावली होती. काजोल तिच्या बेधडक स्वभावासाठी ओळखली जाते, त्यामुळे तिची ही स्पष्ट प्रतिक्रिया नेटकऱ्यांना आवडली आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.